मुलांच्या अंतरंगाशी जेव्हा पालक समरसून जातात, त्यांच्याशी छान निवांतपणे गप्पा मारतात, त्या संवादातूनच फुलू लागते एक निखळ मैत्रीचे नाते. सकारात्मक संवादातून, प्रत्यक्ष अनुभवातून मुलांचे ब्रेन प्रोग्रामिंग होत असते. डॉक्टर उर्मिला जोशी आणि चौकस बुद्धीचा त्यांचा मुलगा वेद आपल्या कृतीतून किती सहजगत्या त्या वेदचे सकारात्मक प्रोग्रॅमिंग करीत आहेत, पहा बरं.
आई, तू हे काय करतेस?
अरे, आपण गेलो ना मामाच्या गावाला चार दिवस, तर आपलं झाड सुकून गेलं.
हा.
मी त्याची मशागत करतेय.
ओ, मशागत म्हणजे काय असतं ग आई?
मी त्याला खतपाणी करते. त्याचे न्यूट्रिएंट्स नाही ना मिळाले त्याला पुरेसे चार दिवस, ते मी न्यूट्रिएंट्स देते त्याला.
हा. न्यूट्रिएंट्स म्हणजे काय असतं ग आई?
तुम्हाला शिकवलं ना शाळेमध्ये न्यूट्रिएंट्स म्हणजे काय? तुला माहिती आहे काय असतात बरं?
अरे हा, fats, carbohydrates, vitamins, proteins, minerals एवढे न्यू न्यूट्रिएंट्स असतात.
बरोबर. तसं झाडाला पण पाणी, नायट्रोजन, फॉस्फरस असे छोटे छोटे मिनरल्स लागतात. आणि आपण गेलो चार दिवस बाहेर, बिचाऱ्या झाडाला पाणी मिळालं नाही, ते सुकून गेलं. मग मी आल्यानंतर त्याच्या फांद्या कापल्या, त्याला चांगलं खत घातलं, शेणखत घातलं आणि त्याला म्हटलं, अरे झाडा, तू का सुकलास? किती सुंदर फुलं येत होती तुला, मला तर तू खूप आवडत होतास. पुन्हा तू बहरून ये. आणि बघ, खरंच आपल्या झाडाला पालवी फुटलीये.
असं कसं झाड ऐकेल ग तुझं?
तुला माहित नाही का, जगदीशचंद्र बोस नावाचे एक सायंटिस्ट होते. त्यांनी प्रूव्ह केलंय की झाडांना भावना असतात, त्यांना पण माणसासारखं कळतं. त्यांच्याशी पण बोललं ना की ते त्याला रिस्पॉन्स देतात. बघ आपलं झाड किती सुंदर आलंय आता.
आई, तू एकदम आपल्या बालकट्ट्याची उज्ज्वला ताई सारखं बोलतेस.
हो का? <laughs> बरोबर रे.
हा.
बालकट्ट्यामध्ये पण तुम्हाला लहान मुलांच्या बुद्धीची मशागतच करतात एका प्रकारे. तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवतात, गाणी शिकवतात, आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी काय केलं पाहिजे हे शिकवतात. चांगले गुण त्याच्यामुळे तुमच्या अंगी रुजून जातात. तू पण होशील ना मोठा होऊन असाच?
हा.
Very good.